नमस्कार. आज Sunday special. Sunday special म्हटलं की काहीतरी नवीन मेनू खायचा दिवस असतो. मेनू म्हणजे काय, आपण खातो तेच, पण जरा चमचमीत. सर्वजण म्हटले आज मटण खाऊया, तर चला म्हटलं आज मटण खाऊया. बाजारामध्ये गेलो, दोन तीन बोकडे कापलेली होती आणि त्यातमध्ये पाहिलं मी बोकड असणारच पाहिलं आणि त्या बोकडाचं मटण मी वन के जी घेतलेलं आहे. घेतानासुद्धा मी निवडून घेतलं, मांडीचा भाग, मधलं बरकडे असतील त्या भाग, नंतर क कलेजा, अशा प्रकारचे पार्ट मी एक किलो घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद मिक्स केलेले आहे. मिक्स करतानासुद्धा व्यवस्थित प्रॉपर मिक्स करायचं, म्हणजे चारी बाजूला जर ते हळद वगैरे लागली तर आपल्याला चव छान येते. आणि अशा प्रकारे मी मिक्स करून घेतो आहे. त्यानंतर मी चुलीवरती तेल गरम करून करायला ठेवलं होतं. त्या तेलामध्ये मी मटणाची चरबी जी होती ती गरम करायला ठेवली होती. जर तेलाची चरबी प्रॉपर गरम झाली असेल तर त्यातून आपल्याला तेल निघतं. तसं बघा छान तेल आलं होतं आणि त्याचा सुगंध पण छान ते दरवळत होता. आणि दरवळत असल्यामुळे मी त्याच्यामध्ये लगेच जे आणलेलं होतं मटण वन के जी ती त्याच्यामध्ये टाकत आहे. मटण टाकून झालं की त्याला मस्तपैकी काय करायचं, प्रॉपर खाली लागू नये म्हणून त्याला मग खालीवर करून घेताना व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित खालीवर घे करून घ्या, म्हणजे सर्व चारी बाजूने त्या मटणाला तेल लागलं पाहिजे, त्याच्यामुळे सुगंध छान येतो आणि ते प्रॉपर चांगलं शिजतं पण. मी व्यवस्थित त्याला हलवून घेतलेलं आहे आणि हलवून झाल्यानंतर आता मी काय करणार आहे, त्याला शिजवण्यासाठी ठेवत आहे. पण मी लगेच कुकर लावणार नाही आहे, कारण का लगेच कुकर लागलं की ते गे गिजगिज होतं, त्याला प्रॉपर शिजत नाही आहे, चव येत नाही आहे. म्हणून मी आपल्याला चव येण्यासाठी त्याला मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. मंद आचेवरती शिजवताना काय केलं पाहिजे आपण, तर पाणी आहे ना ते पाणी ठेवायचं असतं, थंड पाणी त्याच्यावरती एखाद्या भांड्यामध्ये ठेवलं की त्याला प्रॉपर आपलं मूळचं पाणी सुटतं आणि ती चव द्यायला खूप छान लागते. मिठाचं पाणी खायला पण खूप छान लागतं. पण मग आमचा छोटू छोटू आला होता मध्येच आणि छोटूनं मध्ये आलं लसूण पेस्ट आणली होती बाजारामध्ये मधून, मग ती मी त्याच्यामध्ये टाकली. टाकून झाल्यानंतर मी थंड पाणी त्याच्यावरती ठेवतो आहे. मंद आचेवरती मी पाणी ठेवलेलं आहे आणि एक अर्धा दहा पंधरा मिनटाने त्याला छान असा सुगंध पण सुटला होता आणि मूळचं पाणी पण त्याला प्रॉपर सुटलेलं होतं. मी आता त्याच्यामध्ये हलवून घेतो आहे. पाणी छान सुटलेलं आहे आणि मटण पण थोडं नॉर्मल असं शी झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता मी काय करणार आहे, दोन तीन शिट्ट्या घेणार आहे की जेणेकरून ते अजून छान शिजेल, म्हणजे आपल्याला म्हाताऱ्या माणसांना वगैरे खायला पण ते चांगलं होतं. मी आता काय करतो आहे, छानसं त्याला कुकर लावून घेतो आणि मसाला भाजायला घेतो, कारण मसाला अजून केलाच नव्हता. मग मी खोबरं वगैरे किसून दिलेलं होतं.
का दिवस.
आमच्या दिदीने. आणि गरम खोबरं भाजून घेतो आहे, कांदा पण चिरून घेतो आहे. कांदा चिरून कांदा पण भाजून घेणार आहे. कांदा वगैरे मिक्स केला की चव छान येते त्याला. मग अशा प्रकारे भाजून झालं की ते बारीक करणार आहेत. चवीनुसारच कांदा घ्या घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. जास्त घेतला तर त्याला वा वास वगैरे येतो कांद्याचा. आणि या इकडे बाजूलाच मटणाच्या शिट्ट्या चालू होत्या आणि एका साईडला त्याला मसाला भाजण्याचं काम चालू होतं. जसं शिट्ट्या येतील तसं सर्व ठिकाणी वास दरवळत होता. चवीनुसार टोमॅटो पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये गरम करण्यासाठी मसाल्यामध्ये. मसाला पण असा गरम झालेला आहे. गरम झाल्यानंतर थंड होऊन झाल्यानंतर मी मग मी त्याला बारीक करणार आहे. आणि या ठिकाणी शिट्ट्या चार झालेल्या आहेत आणि मी कुकर बंद करतोय. मसाला पण बारीक करून झालेला आहे. आता मसाला तेलामध्ये टाकून हे करून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा छानसं असं. त्याच्यातला प्रॉपर ही येतो आपल्याला, चव येते. अशा प्रकारे मी तीन चार चमचे मसाला घेतलेला आहे आणि मसाला गरम करून चांगला हे परतून घ्यायचा. परतून घेतलं की त्याला छानशी चव येते. परतून झाल्यानंतर चवीनुसार तिखट याच्यामध्ये मिसळायचं आहे. आपलं घरगुती गावचं तिखट असतं, ते मी तिखट आम्ही गावावरूनच करून आणतो. आमच्या आई करून देते आम्हाला तिखट आणि त्या चवीनुसारच तिखट त्याच्यामध्ये मिसळायचं आहे. मी जवळजवळ दोन तीन चमचे मिसळणार आहेत, कारण का की आमच्या म छोट्यांना पण बिर्याणी खायची आहे, पण ती बिर्याणी वेगळी पद्धत, त्याचा व्हिडिओ नंतर येणार आहे. बि याच या मटणाच्या रस्स्याचीच बिर्याणी आम्ही करतो, ती गावची पद्धत आहे, खूप छान आहे. ते पुढच्या ब्लॉकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पण ते मसाला याच्यात एकत्रच मी करत आहे आणि चवीनुसार मी तिखट टाकून घेतलेला आहे. बाकीचं कोणत्याही प्रकारचा मसाला आम्ही टाकत नाही आहे, बा म्हणजे बाहेरचा विकत आणलेला घरगुतीच मसाले आम्ही वापरतो. आणि छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी जे मिठामध्ये शिजलेलं मटण होतं ते त्याच्यामध्ये ड्रॉप करतो आहे. सर्वच मी म जे म जेवढं होतं ना मटण तेवढं मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. रस्साही त्याच्यामध्ये टाकलेला आहे. थोडं पिण्यासाठी ठेवलं आहे मुलांना, बाकी सर्वच्या सर्व मटण मी याच्यामध्ये टाकून मिक्स करतो आहे छानसं. आणि त्याच्यामध्ये पाणी वाढवण्यासाठी मी व वरून गरम पाणी त्याच्यामध्ये टाकणारच आहे. अशा प्रकारे छानसं बनवून घ्यायचं आहे. मग सु सुगंध पण छानपैकी सुटला होता. त्याला म मस्तपैकी वरती तरी पण येईल थोड्या वेळात, शिजल्यानंतर प्रॉपर शिजलं की त्याला तरी येते. आणि अशा प्रकारे छान जो हलवून झालेला आहे. आता त्याच्यात मी पाणी मिक्स करणार आहे. पाणी का तर आपल्याला बिर्याणी पण बनवायची आहे, म्हणून मी दोन ठिकाणी म भाजी बनवून घेतली. आता एका साईडला मी काय केलेलं आहे.